कि नहीं सब्जी को काटो और उसको कुकर में डालो, तो सीटी बजा तो फिर तो फिर उसको तो तेल में डालो, तो सीटियों पे सीटी बजाओ।
मैं शेट्टी की होटल में खा लेता हूँ।
क्या शेट्टी की होटल में जा रहे हैं? तो उनको बोलना।
गरमीत गरम गोला खाऊ लागलो.
ना अपने स्लिम और टाइट पापा को मिलने के लिए।
मी भरवणार का?
हा नको,
भरवणार ते देते फ्री मध्ये. मग थोडंसं भरव.
तो देते पण नको, इतक्या दूर नको जाऊ, नको नाही.
अडीच आहे.
कितने केले खा रहे हो? पतले होकर आ रहे हैं. तीस किलो वजन कम किया है उन्होंने.
अच्छा, तीस किलो मैं भी करूंगा, लेकिन पहले तीस किलो बढ़ने तो दो.
montuने समोरचे के केस काटले, समोर समोरचे. जाऊ नको montu, मी नाही म्हणणार तू जाशील नाही.
अरे
हा
पर जो डोसा बेचने वाला है ना, उसने सांप।
कोथिंबीर सकाळी आणला मी, कारण कोथिंबीर नव्हता अजिबात, म्हणजे चांगली बनली असं वाटत नाही बिना कोथिंबीरच्या ना. मी वरून टाकत नाही, पण मसाल्यामध्ये कोथिंबीर बारीक करतेच करते. आणि कोथिंबीर नसतात, कमीत कमी कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात ना, ह्या दांड्या, त्या पण मी मसाल्यामध्ये वापरते. मी नाही चांगलं बनतो त्याच्यासाठी. आज बघा किती मोठी जुडी आणली एकच. तर मार्केटात गेली नव्हती कारण ऊन होतं दुपारी आणि संध्याकाळी काय मी जात नाही, मला काय आवडत नाही संध्याकाळी जाणं. त्याच्यामुळे भाजीवाला आला दुपारी दोन वाजता, त्यावेळेस ही भाजीची जुडी, ए कोथिंबीरची जुडी घेऊन आली. ही एवढीशी जुडी मार्केटात गेलो ना काय वीसला का पंधराला भेटतं, पण इथे त्याने मला पस्तीस रुपयाला दिली. तर असं काय हरकत नाही आहे, तर घेतली मी, कारण मोठी जुडी आहे आणि मार्केटात जाणं एवढ्या उन्हाचं एका जुडीसाठी कुठे जात बसू, म्हणून घेऊन घेतली. तर आता ते साफ करते आणि हा पसारा वगैरे मोडते, कारण हे पोरं जेवले काही पोरं प्लेटी अशीच ठेवता, उचलत नाही अजिबात. चला मी कोथिंबीर साफ करते, montu गोला खातो. आणि बाकी या कोथिंबीरचं काय बनवेल ना, ही मोठी कोथिंबीरची जुडी काय घेतली माहिती आहे का, चा कोथिंबीरचं काहीतरी बनवायचं आहे. तर कोथिंबीरचं काय बनवेल कन्फर्म माहिती नाही अजून. कोथिंबीरची मी बनवणार आहे एक तर कोथिंबीरची चटणी किंवा कोथिंबीर वडी किंवा अदरवाईज काही पण बनवेल, आणि काही कोथिंबीर मी भाजीसाठी ठेवून देईल. तर ह्याच्यासाठी ती मोठी जुडी मी आणली कोथिंबीरची. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारा प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पावते कटिंग कशी झाली आता? खाली बस ना. पा montuची कटिंग कशी झाली. आ, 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 आ.
montu ची कटिंग कशी झाली? montu इतका खुश का नाही भेटत? चांगले नाही केले ना त्यानं कठीण. हे हे लय कसं बी गेलं. आम्ही रिपेअर केलं घरी ते थोडंसं चांगलं नव्हतं वाटत, तर मोंटून थोडंसं इथे पण मोंटून काय केलं, इथे स्वतःच कैची मारली बघा, डच्चू केला मोंटून. मोंटू मी सकाळी गेलो कटिंग करायला, ते असं मोंटूची कटिंग झाली.
We go to बाहेर.
नेहमी सारखीच कटिंग केली, पण थोडासा फरक. हे समोरून काय व्यवस्थित दिसत नाही, ते खालीवर खालीवर केस दिसतात समोरून. बाकी ठीक झाली. आणि केस मोठे मोठे ठेवले थोडे थोडेसे त्या कटिंगवाल्याने. बाकी ठीक आहे, कारण कटिंगवाला नवीन होता त्या दुकानात, त्याच्यामुळे ते थोडंसं चेंजेस झालं कटिंगमध्ये. पण असो, काय हरकत नाही. montu खुश आहे. हा montu, ओ हिरो,
काय?
खुश आहे की नाराज आहे? बरं कसं नाचतो montu, खुशीच्या मारे नाचू लागला.